c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या अथक प्रयत्नांमधनं गौळाणे गावाच्या प्रवेशद्वारावरती वीरबाबा चौक इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याच्या कमानीची भव्य प्रतिकृती उभारण्यात येणार आहे. या ऐतिहासिक कामाचा शुभारंभ 19 ऑगस्ट रोजी सकाळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये भूमिपूजन करून कुदळ मारून करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाज्वल्य इतिहासाची आठवण करून देणारी ही भव्य कमान लवकरच गावाच्या प्रवेशद्वारावरती उभारली जाणार आहे. गावाला एक वेगळा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ठसा मिळणार आहे. या सोहळ्यात गौळाणा गावाचे सरपंच अजिंक्य चुंबळे यांच्या विशेष प्रयत्नांमधनं इतरही विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं आहे. यामध्ये वडाच्या पारांपासनं ते चंद्रकला जाधव यांच्या घरापर्यंत रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे आणि इतर सुविधा समाविष्ट आहेत. या सर्वांसाठी तब्बल 40 लाखांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. कार्यक्रमासाठी ग्रामस्थ आणि शेतकरी ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ग्रामस्थांनी या विकास कामांबद्दल समाधान व्यक्त करत मंत्री गिरीश महाजन आणि सरपंच अजिंक्य चुंबळे यांचे आभार मानलेत.
माझे प्रेरणास्थान माननीय मंत्री महोदय गिरीशभाऊ महाजन यांनी मला 25-15 या निधीतून गौळाणे गावाला आम्हाला कमानीसाठी त्यांनी जो निधी उपलब्ध करून दिला आहे 20 लाख रुपये आणि रस्त्यासाठी 20 लाख रुपये, त्यामुळं मी पहिले प्रथमतः भाऊंचे आभार मानतो. आमचे गौळाणे गाव हे शिवछत्रपती शिवरायांच्या विचाराचं गाव आहे आणि आमच्या गावाची ख्याती म्हणजे संपूर्णच गाव आमचं पैलवानांचं गाव आहे. त्यामुळं येणाऱ्या एक महिन्याभरात आपण इथं या पंचकृषीतली किंवा या नाशिक तालुक्यातली प्रथम शिवछत्रपतींच्या किल्ल्याच्या द्वाराची अशी आपण इथं प्रतिमा उभी करत आहोत. त्यामुळं मी आमच्या संपूर्ण गावाच्या वतीने गिरीशभाऊ महाजनांचा आभार व्यक्त करतो आणि पुढील वेळ जेव्हा कमानीचं पूर्ण काम होईल तेव्हा मंत्री महोदय गिरीशभाऊ महाजन त्यांच्याच हातून या कमानीचं शिवछत्रपतींच्या प्रवेशद्वाराचं.
किरण आहेर, c 24 तास, नाशिक.